तर मंडळी, रात्रीचे बरोबर 2:30 वाजलेले असत आणि आम्ही आता कोल्हापुराक जाऊक बाहेर पडलेले असो. आता पेट्रोल पंपार जातलो आणि पेट्रोल घालतलो आणि पुढच्या प्रवासाक वाटेक लागतलो. ओरोसच्या पेट्रोल पंपार पोचलेले असो आणि पेट्रोल घालूचा काम चालू हा. ड्रायव्हर आमचो गजाली मारता. तर मंडळी, पेट्रोल भरून झाला आणि आता आम्ही परत हायवेक लागलेले असो. मंडळी, आता पुढचो प्रवास सुरू करतो. चला तर मग कोल्हापुरात जाऊया. तर मंडळी, ह्या असा पाचोबा मंदिर, पाचोबा उत्सव असा, त्यानिमित्त लाइटिंग आणि डेकोरेशन खूप छान केलेलं असा. तसाच म्हणजे पुढे पण एक मंदिर होता, थंयसर पण सुंदर अशी लाइटिंग केलेली होती. मंडळी, फोंड्यातून लेफ्ट मारून आम्ही वैभववाडी गेलेले असो. येताना आमका इथं वैभववाडीत पण थांबायचा असा. मंडळी, या घाटाचा काम चालू होता, त्यामुळे बरेच दिवस वाहतूक बंद होती. आता मस्तपैकी घाटाचा काम केलेला असा, बघू शकतास तुम्ही. मंडळी, घाट सरलो आणि पुढचो प्लेन रस्तो चालू झालेलो असा, पण प्लेन रस्त्याक बराचसा धुक्या असा, समोरचा काय दिसत नाही हा. हळूहळू जावचा लागता. तर मंडळी, एकदाचे कॉलेजच्या जवळ इलेले असो. कॉलेज गावलेला असा, रस्तो बघू शकतास, भारीच गावलेलो हा. तर मंडळी, ह्या बघा कॉलेज. ह्या कॉलेजमध्ये एक्झाम असा आणि 7:30चा आतमध्ये गावचा टायमिंग असा. अजून काय कॉलेज ओपन होऊक नाही हा. सर आम्ही गाडी आणून लावलो. मंडळी, समोरच हॉटेल होता, थंय या दोघांका नाश्ता दिलो. आम्ही काय नाश्ता करूक ना, पोट भरा गोया मनान नाश्ता केल्यानी नाश्ता काय बरा नाही होता.
मंडळी, बऱ्यापैकी पोरगी इलेली असत आता. आतमध्ये पोरग्यांका घेतत आता. 7:30 वाजलेले असत. बरीच गर्दी झालेली हा. लांब लांबसून पोरगी इलेली असत. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे जास्तीत जास्त पोरगी असत. तसेच गोव्याची पण थोडी जाणं होती. तर नमस्कार मंडळी, मी ऋषी घाडी नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय. मंडळी, मी आज इलोय कोल्हापूरमध्ये. कोल्हापुरात येवचा कारण म्हणजे बहिणीची परीक्षा असा CETची, तेका घेऊन इलेलो असोय. रात्री 2 वाजता सुटलेलो, सकाळी 6 वाजता पोचलो. तर 6 वाजता पोचल्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केलं आणि बहीण आता आतमध्ये एक्झामसाठी गेलेली आहे. 9 ते 10:30 एक्झामची टायमिंग असा. बघूया आता किती वाजता बाहेर येतात ती. चला तर मग मंडळी, पुढे खंय खंय जातो ते बघूया. तर मंडळी, 6 वाजान गेले होते आणि आता सुटाचो टायमिंग झालेलो असा. जातोय बघतोय सुटत काय. पार्सला गावली. आता आम्ही आता चाललो खडे घराक. ओ रंकाळ्या घराक चाललोय आता.
Bye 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 bye.
चला बाय बाय.
परत येऊ, परत येऊच नाही.
येऊन बोलवता गो तुमका. परत मी घेऊन येवतोय नाही. तर मंडळी, ह्या असा रंकाळा तलाव. जरा वेळ इथं थांबतलो आणि आता वाटेक लागतलो. मंडळी, सर आम्ही कोल्हापुरी म्हणून टॅगलाईन लावलेली आहे आणि त्याच्या पाठची इमारत बघा, मस्तपैकी दिसता. इकडे बोटिंगची पण सुविधा असा. गाडो.
अरे खाऊ गल्ली हा. संध्याकाळची मरणाची गर्दी असता. आम्ही इलो दुपारी. तर मंडळी, यांनी सकाळपासून काय खाऊ नाही, त्यामुळे ह्या फालुदा घेऊ किल्लेले असत आणि ह्या फालुदाचा दुकान असा. रंकाळ्यार फिरान झालेला असा. या रंकाळ्याला डिमार्ट असा. आता आम्ही या रोडने सरळ गगनबावडा मार्गे घराक जातलो. चला तर मग आता घराक जाऊया. तर मंडळी, आम्ही पुन्हा एकदा वैभववाडीत इल्लेले आसव आणि हयसर माझी बहीण रावता, मावशेची मुलगी, शिक्षणानिमित्त. तेका पण भेटान जाऊया. तर मंडळी, ही बहीण असा. मंडळी, बहिणीक भेटलो आणि पुन्हा एकदा वाटेक लागले असो, फोंड्यात इल्लेले असो. बहीण काय कॅमेऱ्यासमोर येईना. तर मंडळी, नुकतो इलय कोल्हापूरसून घराकडे आणि घराकडे इल्या इल्या माका एक मोठा सरप्राईज गावलेला असा, तर तुमका मी ता दाखवतोय. मंडळी, हा बघा सरप्राईज. गुगलकडनं आमका कोड इलेलो असा. तर मंडळी, ह्यो दुसरो दिवस असा, व्हिडिओ मी संपवतोय. मंडळी, कोल्हापूरसून येताना त्यांका ओरोशीत सोडलंय. आम्ही 3 वाजाच्या दरम्यान घराक इलो. घराकडे इल्यानंतर माका मोठा सरप्राईज गावला. गुगलचो पिन इलो हा पोस्टान. मी कोल्हापुराक असतानाच पोस्टमन माझो मित्र असा, तेचो माका फोन इल्लेलो, काय तर तुझे दोन पार्सलां इली हत. म्हटलं दोन पार्सलां कसली? एक तर माका माहित होता काकाचे चेक येवचे होते ते, दुसरा माका काय समजाक नाही. घराकडे येतकच आटय होतोय काय येतला काय येतला, पण घराकडे इल्यानंतर माका समजला गुगलचो पिन इलेलो होतो. मंडळी, माझो चॅनल मॉनिटाईज आधीच झालेलो होतो, मी प्रोसेस करूक नाही होतोय. 1000 सबस्क्रायबर पुरे झालेले आणि वॉच टाइम पुरो झालेलो.
आणि ज्या वक्ताना मी दशावताराचे आणि भजनाचे व्हिडिओ टाकी त्या वक्तानाच माझे चॅनल मॉनिटाईज झालेलो होतो. मॉनिटाईज झाल्यानंतर पुढची प्रोसेस करूची लागता. प्रोसेस मी आता आता केलंय. माका माहीत नाही होता गुगलचो पिन घराकडे येता तो. तो पिन पण इल्लेलो मोठा पहिलाच माका गुगलकडनं गिफ्ट गावला. आता पुढे असं तुमचो सपोर्ट राहून दे, 1 लाख सबस्क्रायबर होऊन दे, सिल्वर प्ले बटन येऊन देत अशी देवाचरणी प्रार्थना करतोय. असंच तुमचं बाका सगळ्यांचं सपोर्ट असा देत. तर मंडळी चला तर मग आता व्हिडिओ संपवतोय. जर तुमका व्हिडिओ आवडलो असा तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Rushi ghadi vlog. धन्यवाद.